नमस्कार, मी Astro Smita Giri. कालसर्प योगाच्या या सिरीजमध्ये आपण बरेच म्हणजे 12 कालसर्प योग हे पाहणार आहोत. पहा, याच्यामध्ये सुरुवात तर झालेली आहे. आता शंखपाल योगाबद्दल आपण आज बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. जसं राहू आणि केतूमुळे केवळ दुःख, संकट आणि जास्तीत जास्त त्रास होतो हे जरी खरं असलं तरी पॉझिटिव्हली येणाऱ्या पत्रिकाही आपण पाहिलेल्या आहेत. पहा, म्हणजे वासुकी कालसर्प योगाची, धीरूभाई अंबानींची, राजेश पायलटांची, या ज्या कुंडल्या आहेत त्या पॉझिटिव्हलीच आपल्या लक्षात आलेल्या गोष्टी आहेत. आणि त्यांच्या कुंडलीमध्ये जरी कालसर्प योग आकाराला आलेला असला तरीसुद्धा तो पॉझिटिव्हच होता. तर आत्ता आपण हर्षद मेहताची कुंडली पाहणार आहोत शंखपाल कालसर्प योगासाठी, जो चतुर्थ स्थानातून आणि दशम स्थानातून तुमच्यासमोर कुंडली आहे. पहा, कन्या लग्नाची ही कुंडली आहे, लग्नात हर्षल आहे आणि मंगळ, राहू, गुरु, बुध चतुर्थामध्ये आहे आणि गुरु, बुध, केतू हे दशमामध्ये आहेत. चतुर्थापासून दशमापर्यंत एकाही घरामध्ये कुठलाही ग्रह नाहीये. पहा, म्हणजे अर्धबाणाकृती हा कालसर्प योग झालेला आहे आणि त्याला शंखपाल, शंख जसा एका बाजूने उघडा असतो आणि शंखपाल हे एका सापाचंच नाव आहे, तर तो कालसर्प योग या हर्षद मेहताच्या कुंडलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. याप्रमाणे कुटुंब चतुर्थ स्थान हे सुखस्थान आहे. पहा, सुखस्थानातून होणारा कालसर्प योग हा चांगलीच फळं देणार ना, की सगळं सुख मिळतं, घर, आई, गाडी, शेती या सगळ्यांची सुख मिळतात. पण इथे राहू बरोबर मंगळ आहे पहा, म्हणजे जरी त्याला खूप पैसा मिळाला तरी तो अंगारक योगातून मिळालेला आहे. आणि दशमामध्ये मिथुनेचे गुरु, बुध आणि केतू आहेत पहा, म्हणजे जे काही त्याला सक्सेस मिळालं ते उशिरा मिळालं, पण जे मिळालं ते उत्तुंग मिळालं. रवीच्या राशीतला म्हणजे सिंह राशीतला शुक्र इथे व्ययस्थानामध्ये आहे, म्हणजे जी काही संपत्ती, जो काही लौकिक त्याला मिळाला तो त्या काळापुरता जरी उच्च प्रतीचा असला तरी त्याला त्याचा त्रास हा झालेलाच आहे, कारण लग्नामध्येच हर्षल आहे, म्हणजे आयुष्यभराची होरपळ त्याने अनुभवलेलीच आहे. पहा, या शंखपाल योगामध्ये शेअर्समध्ये त्याचं नाव हे सगळ्यात जास्त गाजलेलं आपण पाहिलेलं आहे. पहा, म्हणजे शेअर्समध्ये व्ययश रवी, म्हणजे जो रवी त्या व्ययामध्ये आहे तोच रवी लाभामध्ये चंद्राबरोबर आहे, म्हणजे इथे ग्रहणयोग झालेला आहे, पण तो चंद्राबरोबरचा म्हणजे लाभ मिळालेला, लाभ पण कसा अतिउच्च प्रतीचा, म्हणजे ज्यावेळेस लाभ मिळाला तो जास्तीत जास्त चांगला बनलेला आहे. म्हणजे या योगामुळे सिंहेतला शुक्राच्या योगामुळे रंकाचा राव बनतो आणि रावाचा रंकही बनतो. पंचमेश शनी हा स्वतःच्या उच्च क्षेत्री म्हणजे तुळेमध्ये आहे पहा, म्हणजे त्याची जी काही फळं मिळालेली आहेत ती एकदम उच्च प्रतीची मिळाली आहे. म्हणजे कुटुंबासाठी त्यांनी जे काही केलेलं आहे त्याचा उपभोग कुटुंबाने घेतलेलाच आहे. म्हणजे कुंडलीमध्ये अनेक लक्ष्मी योग त्यामुळे आकाराला आलेले आहेत पहा. म्हणजे चतुर्थातून दशमापर्यंत, तसंच कुटुंबातल्या उच्चीच्या कुटुंबस्थानातल्या उच्चीच्या शनीमुळे कुटुंबाचं आरोग्य, सौख्य, संपत्ती थोड्या काळाकरता तरी कीर्ती ही त्याला मिळवता आली. आणि व्ययस्थानातले शुक्राने तर त्याला अतिउच्च स्थानावर बसवून टाकलं. हर्षद मेहताच्या कुंडलीतल्या या कालसर्पयोग शंखपाल कालसर्पयोगामुळे त्यांनी स्वतःच रचलेल्या षडयंत्रामध्ये तो फसला आणि दशमस्थानातील केतूचं त्याला कर्तृत्व करताना आलेलं यश हे कारणीभूत झालेलं आपल्याला दिसतं. त्या काळामध्ये शेअर्समध्ये त्यांनी 30,000 कोटींचा घोटाळा केला होता आणि त्यामुळे सेबीला बँकांच्या मध्ये होणारे जे त्रुटी आहेत, शेअर्समध्ये होणाऱ्या त्रुटी या बँकांच्या थ्रू कशा पद्धतीने होतात हे लक्षात आलं. म्हणजे एक नवीन दालन उघडून दिलं हर्षद मेहतानी. तो स्वतः त्रासात गेलाच, पण त्याच्यामुळे समाजामध्ये क्रांती झाल्यासारखं सेबीने आपले रूल बदलले आणि शेअर्समधल्या घोटाळ्याला वाचा फोडली. त्याच्यावर दोषारोप झाले, त्याला तुरुंगवास झाला, त्याच्या खूप चौकशा झाल्या, पण तरीसुद्धा त्यातून काही निष्पन्न व्हायच्या आत, कारण याला जबाबदार असलेला चतुर्थातला राहू जो त्याला घरामध्ये म्हणजे तुरुंगाच्या कोठडीमध्ये त्याला शिक्षाही पूर्ण झाली नाही, 9 वर्ष त्याच्या चाचण्या या चालू होत्या आणि त्याला त्या चाचण्या होत असताना म्हणजे त्याचा गुन्हा साबित होईपर्यंत सुद्धा पुष्कळ 9 वर्षाचा अवधी त्याला मिळाला. आणि या 9 वर्षामध्ये त्यांनी मिळवलेले सगळे म्हणजे पैसा हे सगळं परत करावंच लागलं. पण शेवटच्या क्षणी वयाच्या 48व्या वर्षी तो हृदयविकाराच्या धक्क्याने तुरुंगामध्येच किंवा चौकशीच्या ठिकाणीच त्याचा मृत्यू झाला. आणि हा मृत्यू समाजाला योग्य वळण देण्यासाठी झाला की ज्याच्यामुळे जे नियम कायम केलेले होते ते बदलता आले पहा. आणि हर्षद मेहतासारख्या माणसांनी जो घोटाळा केला त्यामुळे लूफॉल जे होते शेअर्समधले, बँकांमधले, ते लक्षात आले आणि ते सुधारण्याची संधी मिळाली. असा हा शंखपाल कालसर्प योग. जसा चांगली फळं त्यांनी काही काळाकरता हर्षद मेहताला दिली तरी काही काळामध्ये त्याला बदनामीला सामोरं जावं लागलं, पण त्याच्यावर गुन्हा साबित झाला नाही, कारण चौकटच अशी होती की ज्याच्यामुळे त्याचा गुन्हा साबित होऊ शकला नाही. पण दुर्दैवाने त्याला गाठलं, कारण मृत्यूस्थान चतुर्थामध्ये अंगारक योगाने त्याला मंगळ राहून मृत्यू हा तिथेच दिला. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. आणि जर तुम्हाला काही याच्यामध्ये शंका असेल तर जरूर आम्हाला कळवा, आम्ही तुमच्या शंकांचं निरसन करू. खाली दिलेल्या फोन नंबरवर किंवा मेसेजवर आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.